ओम नमः शिवाय. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण, जय गोपाल कृष्ण, श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय. आजचा अनुभव खूप सुंदर. वृषाली रा राणे म्हणून आहेत, राजे सॉरी वृषाली राजे म्हणून आहेत, त्यांनी हा अनुभव शे शेअर केलेला आहे. तर ताई म्हणत होत्या, गेली आठ वर्ष झालं मी आईंच्या मार्गामध्ये आहे आणि त्यांनी अनुभव खूप आधी शेअर करायचा म्हणून कॉल केलेला होता. पण असं झालेलं की नाही, मला लक्षात नाही आलं त्यांनी हे कॉल केला. त्या म्हणत होत्या की कॉल केला होता मी, तर मला तर काही लक्षात आलं नाही, एखाद वेळेस केला असेल काय माहिती. पण ते त्या म्हणत होत्या मी तीन चार महिन्यापूर्वी तुम्हाला कॉल केलेला होता अनुभवासाठी आणि तुम्ही उचललेला होता, पण तो कट झाला म्हणला. काय माझ्या पण एवढं काही लक्षात नाही. तर त्या म्हणत होत्या ह्या आठ वर्षात आईंनी इतकं भरभरून दिले, म्हणजे आपण म्हणतो ना फक्त सं त्या म्हणत होत्या की फक्त संतती संपत्ती द घर दार सगळं असं हे भौतिक सुख देणं म्हणजेच गुरूंनी आपल्याला सगळं दिलं असं नाही आहे. काही काही गोष्टी अशा असतात की ज्या आतून समाधान देतात. आत्मिक समाधान मिळणं ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि ती मला गुरूंनी सगळ्यात महत्त्वाची दिली असं म्हणत होत्या ताई. तर ताई म्हणत होत्या, ज्या वेळेला मी पहिल्यांदा आईंच्या मार्गात आले, म्हणजे आठ वर्षापूर्वी ज्यावेळेला पहिल्यांदा मी आईंच्या मार्गात आले त्यावेळेला जवळजवळ म्हण म्हणल्या एक पाच सहा वर्षाच्या आधी, म्हणजे आईंच्या मार्गात यायच्या पाच सहा वर्षाच्या आधी माझे मिस्टर एक्सपायर झालेले होते ह्याच्यामध्ये ॲक्सिडेंटमध्ये. आणि त्याच्यानंतर पाच सहा वर्ष म्हणजे माझे मिस्टर हे होते, गव्हर्मेंट सर्वंट होते, त्यामुळं मला पण तिथं घेतलं गेलं. पण शिक्षण माझं जास्त नसल्यामुळं मी शिपाई म्हणून शाळेमध्ये लागले म्हणल्या. आणि त्यावेळेला असं होतं म्हणल्या की वय तरुण असल्यामुळं बरेच लोक अशी पण होती म्हणल्या की जी खूप वाईट नजरेनं बघत होती. त्याच्यानंतर मुलं माझी लहान होती म्हणल्या, मुलं लहान होती म म्हणजे तुम्हाला सांगू म्हणल्या एक मुलगी सहावीला होती आणि एक मुलगी तिसरीला का चौथीलाच काहीतरी म्हणल्या त्या होती म्हणल्या. दोन मुलं दोन मुली माझ्या होत्या आणि मुलं लहान होती आणि मी मिस्टर अचानक गेले. खूप मोठा प्रसंग होता तो म्हणला, त्यातनं बाहेर पडणं खूप अवघड होतं माझ्यासाठी. पण एक होतं की मिस्टरांनी घर बांधून ठेवलेलं होतं आणि दुसरी गोष्ट म्हणजे माझे म्हणजे त्यांच्या जागेवर मला साधे शिपाई का असेना पण मला तिथं जॉब लागला म्हणल्या. पण ते जरी इकॉनॉमिकली आपण जरी असलं ते तर पाहिजेच म्हणल्या, ते पण नसलं तर काय करणार. पण माणूस जाणं ही खूप मोठी गोष्ट आहे म्हणत होत्या ताई. की असंच त्यांना म्हणल्या की प्रत्येक क्षणाक्षणाला त्या माणसाच्या आठवणी असतात, हे तर स सगळ्यांना माहितीच आहे. पण त्या म्हणत होत्या माझं तरुण वयातच असं झाल्यामुळे इतकं इतकं प्रचंड हाल, मला कुठून कुठं जाता पण येत नव्हतं, का तर जॉब तिथंच असल्यामुळं मला घर बदलता येत नव्हतं. असं वाटत होतं हे घर सोडून जावं का तर इथं फार आठवणी आहेत माझ्या मिस्टरांच्या वगैरे, पण शक्य नव्हतं म्हणल्या ते. का तर घर जरी सोडून गेलं, एवढं मोठं बांधलेलं वगैरे, आणि लोकं पण थोडंसं हे करतातच की हां माणूस एक्सपायर झाले वगैरे ते असं हे करून, आणि मी एकटी बाई माणूस कुठं घर शोधत फिरणार आणि कुठं ते विकून परत हे करणार. पण खूप त्रास होत होता म्हणल्या मला. पाच सहा वर्ष जे मी काढले ते असे काढले ना, एक एक दिवस मी जगत होते पण जगताना मी मरत होते असं म्हणत होत्या ताई. फार भयानक अवस्था होती म्हणल्या मिस्टर गेल्यानंतर. आणि त्याच्यात मुलांच्या पुढं मी रडू शकायची नाही वगैरे. आणि सासू सासरे पण त्याच्या आधीच तीन चार वर्ष गेलेले होते म्हणल्या. ते काय आमच्याजवळ नव्हतेच, पण ते तीन चार वर्ष आधी गेलेले होते म्हणल्या सासू सासरे. ह्याच्यामध्ये मला माहेरी म्हणजे आई वगैरे असायची, पण आईला माझ्याकडे येऊन राहणं जमायचं नाही म्हटलं. का तर वडिलांची वगैरे सारखी तब्येत माझ्या खालावायची, वडील वडील सारखे आजारी असायचे, तर आईला वगैरे पण येऊन जमायचं नाही. आणि त्या ह्याच्यामध्ये मला इतकं त्रास व्हायचा म्हणला, मी इतकी एकटी आणि आजूबाजूला काही लोकं होती म्हणल्या अशी की चांगली होती, पण काही लोकं अशी होती की जी मला खूप विचित्रपणानं त्रास द्यायला बघत होती. जसे मिस्टर गेले त तसं तसं लोकांचे हे कळायला लागले म्हणला की जी लोकं खूप आपण चांगली म्हणून जे घरी येत जात होती त्या लोकांची सुद्धा नियत कुठंतरी बदलल्यासारखी वगैरे असं वाटायला लागलं म्हणल्या. खूप विचित्र अनुभव यायला लागले. त्यात मुली असल्यामुळं मला खूपच जास्त टेन्शन होतं म्हणल्या, का तर दोन मुलीच आहेत आपल्याला, त्यामुळं त्यांच्याकडे पण माझं सारखं लक्ष असायचं. मी स्वतःला हे करणार का त्या मुलींना हे करणार. तरी मी मिस्टर गेल्यानंतर माझ्या मुलींना कराटे क्लास वगैरे हे क्लास वगैरे हे केलं, जॉ जॉईन केले त्यांच्या त्यांच्यासाठी क्लासला त्यांना जॉईन केलं, कराटेच्या क्लासला वगैरे. हे सगळं होत असताना म्हणल्या मला अचानक म्हणजे मी मी जॉबला लागल्यावर तिथंच आम एक टीचर होत्या म्हणल्या शाळेमध्ये, त्या टीचर ह्यांच्या आईंच्या सॉरी आईंच्या मार्गातल्या होत्या. तर त्यांनी मला आईंचा मार्ग दाखवला म्हणल्या आणि मी त्यावेळेला आईंच्या मार्गात आले. पाच सहा वर्षानंतर मला म्हणजे मिस्टर गेल्यानंतरसुद्धा पाच सहा वर्षानंतर मला आईंचा मार्ग मिळाला म्हणल्या. आणि त्यावेळेपासून तुम्हाला सांगू म्हणल्या जे बदल होत गेले ना माझ्या आयुष्यात ते म्हणजे कुणी विचारच करणार नाही असे बदल माझ्या आयुष्यात होत गेले म्हणल्या. म्हणजे आईंच्या मार्गात मी ज्यावेळेला सुरुवातीला आले त्यावेळेला म्हणजे मला असा त्रास होत होता बाहेरून जरा लोकांचा वगैरे, तर मी रोज भीत आणि रोज आठवणींमध्ये नवऱ्याच्या, रोज भिण्यात आणि रोज टेन्शनमध्येच जीवन जगत होते म्हणल्या. फक्त आर्थिक परिस्थिती ठीक होती म्हणून कुठंतरी व्यवस्थित जरासं होतं. तर म्हणला भाऊ वगैरे नव्हता मला त्यात, त्यामुळं कसं भाऊ वगैरे असला तर थोडंसं आपण म्हणतो ना थोडंसं पोट असल्यासारखं असतोय भाऊ वगैरे असल्यानंतर. तर भाऊ नव्हता त्यामुळं तर लोकांना ते माहिती पडलेलं होतं की हिला आता जास्त कोण आधार नाही आहे. तर ह्या गोष्टीमुळं म्हटला खूप मानसिक खच्चीकरण व्हायला लागलेलं होतं. आणि मग अशामध्ये त्या टीचर ज्या होत्या त्यांनी म मीनाक्षी नाव होतं म्हणलं त्यांचं, तर त्यांनी मला आईंच्या मार्गामध्ये आणलं आणि त्या इतकं भरभरून आईंबद्दल बोलायच्या, आईंबद्दल सांगायच्या. ज्यावेळेला म्हणजे मी मी शिपायाचं काम करत होते तर तेवढं जास्त माझं माझ्याशी त्यांचा कॉन्टॅक्ट नव्हता म्हणल्या, पण तरीसुद्धा त्या ज्या वेळेला पण सांगायच्या वगैरे एकदम चांगल्या रीतीनं मला सांगायच्या, चांगलं एकदम बोलायच्या माझ्यासोबत आणि म्हणायच्या तू असं कर तसं कर आणि वय लहान आहे अजून तुझं, तर तू तू काय करत जा, एक गाडी घे स्वतःसाठी. मी रिक्षानं वगैरे यायची जायची, तर गाडी घे त्यांनी सांगितलं, गाडी शिक, स्वतः हे कर आणि आईंचं आईंचं करायला सुरुवात कर. आईसोबत असतील तर कुठल्याही गोष्टीला घाबरायची गरज नाही. आईंनी अख्खं आयुष्य एकट्या एकट्या जगल्या तर आप त्यांच्या चरणाजवळ आलेले जे असतील भगिनी किंवा त्यांच्या चरणाजवळ ज्या पण लेडीज येतील त्यांना कधीच म्हणजे असं कुठल्या ह्या असल्या गोष्टींना घाबरायची गरज नाही. असं ज्यावेळेला त्या बोलत होत्या त्यांनी आईंचं मला सांगितलं की आई पण किती लहान वयात आईंवर ही वेळ आली आणि त्याच्यानंतर आईंनी एकट्यानं सगळा प्रवास केला आयुष्याचा. हे सगळं ज्या वेळेला सांगितलं त्यावेळेला मी चरित्र पहिल्यांदा आईंचं वाचायला घेतलं म्हणलं. ज्यावेळेला ते त्यातलं ते वाचायला लागले म्हणला मला इतकं वाईट वाटायला लागलं, मी इतकी रडायची म्हणला ते एकोणीसाव्या वर्षी आई इतक्या लहान वयात असताना सगळ्या गोष्टी कसं फेस केलं असेल, त्यापेक्षा माझं तर मी तर मोठीच आहे त्यापेक्षा, पण आई ह्या आई होत्या.
ते सामान्य ती सा ते सामान्य कोण व्यक्तिमत्व नव्हतं. हे मला कळत होतं म्हणल्या की ती व्यक्ती सामान्य नव्हती. पण आपल्या शेवटी ते आपण जर त्यांना गुरु केलं तर आपण कुठंतरी त्यांचे दास आहे, तर आपण दासाप्रमाणे थोडे तरी त्यातले गुण आपल्याकडे आले पाहिजेत असं मला वाटायला लागलं म्हणल्या. म आणि मी टीचरांना विचारून त्या म्हणल्या की सुरू केलं वाचन वगैरे कसं करायचं, काय करायचं सगळं विचारून घेतलं. तर त्या म्हणल्या एक टाईम ठेव, बाकी काही आईंचं करायचं नसते, कुठल्याही टाईमला तू म्हणजे तुझं जे ठ ठरलेलं टाईम आहे त्या कुठल्याही टाईमला एका उपासना सुरू कर आणि नामस्मरण करायचं, नामस्मरणावर भर द्यायचा, बाकी काही करायचं नाही, आईंच्या ह्याच्यात दुसरं काहीही नाही आहे आणि आई सगळ्या संकटातून तुला बाहेर काढतील म्हणल्या. तुम्हाला सांगू म्हणल्या ती गोष्ट साधी नव्हती, खूप खूप भयानक गोष्ट होती ती. माझ्या मला इतकी भीती वाटायची माझ्या मुलींसाठी, माझ्यासाठी. ते फक्त आपण असं सांगताना हे नाही, पण ज्यावेळेला मी रोज ते जगत होते त्यावेळेला त्या गोष्टी खूप भयानक होत्या म्हणल्या. तर असं झालं म्हणल्या एकदा की मी आईंचं चरित्र दोन तीन महिने आईंचं चरित्र, त्याच्यानंतर सायन्समरण, ज्यावेळेला मी घरी यायची त्यांनी मला भजनाच्या चाली वगैरे सांगितलेल्या होत्या. म्हणत होते मी, पण दीड तासाचं भजन माझं एक तासातच संपायचं म्हणला. का तर म्हणजे ते कुठंतरी तेवढ्या चाली परफेक्ट वगैरे नव्हत्या, त्यामुळं हे व्हायचं म्हणलं. त्याच्यानंतर म्हणला मी ते भजन करायची आणि नामस्मरण करायची आणि चरित्र वाचन करायचे, ह्या एवढ्या दोन तीन गोष्टी करत होते. पण त्यांनी ज्यावेळेला सांगितलं मला की चरित्र मुलींनासुद्धा वाचायला लाव, तर त्यावेळेला मी ते पण करायला सुरुवात केली म्हणलं. आणि मुली माझ्या आधीपासूनच समंजस होत्या, त्यांनी लगेच ते ऐकलं आणि ते करायला लागल्या म्हणल्या मुली पण, दोघी पण. आणि चरित्र वाचन ज्यावेळेला मी सुरू केलं म्हणल्या, एक आठ दिवसात मला खूप खूप मोठा अनुभव आला म्हणल्या, आठ दिवसातच. का तर म्हणजे एक व्यक्ती होती अशी की जी मला फार टॉर्चर करत होती म्हणला. मी जाता येता ते मला सारखं टॉर्चर करत होती. मी प आणि काहीच मी बोलायची नाही, म्हणजे मी जरी त्यांनी काही अपशब्द बोलले किंवा काही वाईट बोलले तरीसुद्धा मी बोलायची नाही. कारण का का तर म्हणजे आपण त्या गोष्टीत पडायला नको. आपल्याला जरी त्रास झाला किंवा काही जरी झालं, आई वगैरे तसं सांगणार, आपल्याला तेच हे केलेलं आहे म्हणला. आणि मुली लहान होत्या त्यामुळे मी घाबरून राहायची, तर मी काहीच बोलायची नाही. त्या व्यक्तीनं येताना आणि प्रत्येक वेळेला मला ते विचारायचे, तुम्हाला सोडू का, म्हणजे जॉबला वगैरे मी चालले की तुम्हाला सोडू का असं बोलायचे, नाही वगैरे असं बोलाय, काहीतरी घाण बोलत जायचे वगैरे असं करायचे म्हणल्या. तर ते ज्या वेळेला समोर आले म्हणल्या आणि त्या दिवशी आईंचं चरित्र वाचन मी सुरू केलेलं होतं म्हणल्या त्यावेळेला, आणि भजन अजून मला वाटतं म्हणल्या सुरू केलेलं नव्हतं, पण चरित्र वाचन मी सुरू केलेलं होतं. आणि ते मला बोलले म्हणल्या, रोज रोज सारखं आधेमध्ये एक आठ दहा दिवस गेले की मधनंच यायचं वगैरे असं करायचेच ते. आणि ते आले आणि म्हटले सोडू का तुम्हाला, तर नाही नाही नको, असं मी रोज रोज गोड बोलते त्या पद्धतीनेच मी बोलले. तर ते मला शिवी दिले म्हणले आणि निघून गेले पुढं. आणि मी रिक्षातून मी थोडी थोड्या अंतरावर गेल्यावर रिक्षात बसले म्हणल्या. रिक्षात बसल्यावर थोडीशी रिक्षा पुढं गेली आणि रिक्षावाला थांबला. तर मी म्हटलं काय झाले हो, तर नाही कोणतरी पडले ना, ॲक्सिडेंट झाला आहे काहीतरी. तर मला वेळ होत होता म्हणल्या आणि ते तिथं गर्दी पण झालेली होती. तर रिक्षावाला उतरला आणि म्हटला मेला का काय कुणास ठाऊक, हा असं का, तर इतका मोठा ॲक्सिडेंट झालेला होता, मेला का काय कुणास ठाऊक असं बोलला. आणि पुढं जरा असं गेलो, थोडंसं पुढं गेल्यानंतर मला ती गाडी जी दिसली त्या गाडीवरनं, का तर गाडी साईडला होती, त्या गाडीवरनं मी म्हटलं एक मिनिट थांबा म्हटलं. आणि ते गाडी बघून मी ओळखलं की ही तीच व्यक्ती आहे. आणि तुम्हाला सांगू म्हटला जागच्या जागी ती व्यक्ती गेलेली होती. हा जो अनुभव मी ऐकला ना, तर त्यावेळेला मला तुम्हाला खरं सांगते, म्हणजे आमच्या इथं एक ताई आहेत, तर त्यांचे मिस्टर पण असेच त्रास द्यायचे, खूप त्रास द्यायचे मिस्टर त्यांचे. आणि तुम्हाला सांगू त्यांची बहीण एकदा बोललेली होती की जर आई, आणि त्या आईंचं खूप करायच्या ताई, क म्हणजे करतातच, तर त्यांनी त्यांची बहीण एकदा बोलली की आई जर खऱ्या असतील ना ह्याला जागेवर कुठंतरी उडवतील. आणि ते तसंच झालं. ते एकदा असंच गेलेले होते आणि जागेवर बसनं त्यांना उडवलेलं होतं. हे म्हणजे इतका भयानक त्या ताईंना त्रास देत होते त्यांचे मिस्टर. आणि त्यांचं दुसरं लग्न पण झालं, खूप चांगलं आता तर झालं त्यांचं लग्न झालं. दुसरे म्हणजे दुसरे मिस्टर जे आहेत ते खूप चांगले आहेत. तर हे म्हणजे मी माझं माझ्या डोळ्यासमोरचे हे उदाहरण आहे. आणि त्यामुळं तुम्हाला खरं सांगू म्हण इतकं मला ते त्यांनी सांगितल्यानंतर मला म्हणल्या असं जे डोळ्यात माझ्या धारा लागल्या की मी चरित्र वाचनाला सुरुवात केली आणि हा म्हणजे ही घटना माझ्यासमोर माझ्यासमोर घडली, अगदी थोड्या अंतरावर जाऊन ही घटना घडली म्हणल्या. आणि तुम्हाला खरं सांगू मी रडत आले शाळेमध्ये. मी टीचरांना पण सांगितलं म्हणल्या, त्यावेळेला मीनाक्षी टीचर बोलल्या म्हणल्या की तुम्हाला मी बोललेले होते म्हणल्या की आई ज आहेत ना सोबत तर अशा बाहेरच्या गोष्टींना घाबरायचं गरज नाही आणि जितकं तुम्ही आईंच्या जवळ जाल तितकं जगापासूनचा त्रास तुमचा कमी होईल. जेवढं चरण जेवढे जास्त पकडाल तेवढा जगा जग किती जरी त्रास द्यायला बघितलं तर त्या तो त्रास तुमचा कमी होईल. हे ज्यावेळेला त्यांनी हे शब्द जे आहेत ते आजपर्यंत माझ्या डोक्यात तसेच आहेत. मी माझ्या मनात त्यांचे ते शब्द कोरून ठेवलेत की जेवढं मी जास्त जा आईंच्या जवळ जाईन तेवढा जगाचा मला त्रास कमी होईल. आणि मी तुम्हाला खरं सांगू, मी दिवसभर आईंचा विचार करत होते त्या दिवशी आणि मी म्हटलं मला बेळगावला जायचं आहे वगैरे, तर त्या बोलल्यात मी तुम्हाला नेऊन आणीन वगैरे, मी ज्यावेळेला जाणार आहे त्यावेळेला. मग अनुग्रह वगैरे घ्यायचा असा पण विचार आला. तुम्हाला खरं सांगू म्हटलं एक चार महिन्याच्या आतमध्ये मला आईंनी अनुग्रह दिला. आत्ता ह्या दो दोन तीन महिन्यात म्हणला माझ्या मुलींचा, म मुली जरा मोठ्या होऊ देत म्हणून ह्या दोन तीन महिन्याच्या पाठीमागं मुलींचा अनुग्रह झाला म्हणल्या. खरं मी मार्गात आल्यावर लगेच चार महिन्यात माझा अनुग्रह झालेला होता म्हणल्या. आणि बेळगावात जाऊन आले आले. ज्या वेळेला बेळगावात मी गेले आणि तिथं आईं आईंचं समाधी वगैरे सगळं मी ज्यावेळेला बघितलं, माझ्या डोळ्यात अशा धारा लागलेल्या होत्या म्हणल्या की असं वाटत होतं आई देहात असताना आपण म्हणजे आईंचं कधीतरी दर्शन घ्यायला पाहिजे होतं. म्हणजे तेवढं मी जन्माला पण आलेले नव्हते म्हणल्या, पण असं वाटत होतं की आईंना आपण देहात असताना बघायला पाहिजे होतं. तुम्हाला सांगू म्हटलं मी त्यावेळेपासून चरित्र वाचन कधीही मी सोडलेलं नाही. कधीही म्हणजे माझा तो नित्याचा भाग आहे. बऱ्याच भगिनींचा मागं पण एक अनुभव असा आलेला होता की त्या पण म्हणत होत्या रोजच्या रोज आमचं चरित्र वाचन असतंच घरात, म्हणजे रोज चरित्र वाचन असतं. तर बऱ्याच भगिनींचा हा नियम आहे. तर त्या म्हटल्या की चरित्र वाचन माझ्या जीवनाचा अविभाज्य भाग बनला त्यावेळेपासून. आणि तुम्हाला खरं सांगू म्हटल्या दोन वर्ष दोन दोन सव्वा दोन वर्षात का नाही बर म्हणजे भरपूर असे लोक माझ्या आयुष्यातनं आईंनी आपसूक हटवली. कोण असंच गेलं निघून तिथनं, कुणाचं काय झालं असं अशा प्रकारच्या, तर भरपूर लोकं अशी माझ्या आयुष्यातनं निघून गेली आणि चांगली लोकं माझ्या आयुष्यात आली. का तर म्हणतात आमच्या शेजारी जे घर होतं तर त्यांचे रिलेशन आणि आमचे रिलेशन एवढे काही चांगले नव्हते. म्हणजे ते माझ्या मिस्टरांमुळं होतं म्हणल्या, ते त्यांचं काहीतरी वादावादी झालेली होती आम्ही घर बांधताना. तर मी तर कधीच काही बोलत नव्हते म्हणल्या, पण माझ्या मिस्टरांनी ते काहीतरी भांडण वगैरे केलेलं होतं. तर ते कायमस्वरूपी माझ्या बाबतीत पण माझ्याबरोबर पण ते वाकडंच राहिलं. ते मी कधी दिसले वगैरे मी हसायची त्या लेडीजकडे बघून, त्या शेजारी होत्या तर तर त्या पण म्हणजे त्यांना काय होतं माहिती नाही म्हटल्या, म्हणजे नवऱ्याचा राग होता माझ्या, तर त्या माझ्यावर काढत होत्या. तर त्या कधीच मला हे करायच्या नाहीत म्हटल्या, म्हणजे असं.
अ, कसं तरीच वागवायच्या. म्हणजे ते ब कधी कुठल्या कार्यक्रमाला मी बोलवलं, काही काय असलं या मुलींचा वाढदिवस वगैरे काही असलं, या म्हटलं तरी पण त्या यायच्या नाहीत म्हटल्या. त्यांच्या घरात काही असलं तरी पण मला सांगायच्या नाहीत म्हटल्या. तर ते अ, एक शेजारी असे असल्यामुळं एक खूप मोठं टेन्शन होतं म्हटल्या, की अ, फार ते विचित्र वाटायचं आणि काही टेन्शन आलं, काही ट प्रॉब्लेम आला तर शेजारीच असे आहेत आपले, ब होते बाकीचे बरेच चांगले, पण हेच असे आहेत एकदम जवळ असणारे, तर दुसऱ्यांकडनं काय असं वाटायचं म्हटलं. पण तुम्हाला सांगू म्हटलं काही काही प्रॉब्लेम आला, काही माहीत नाही आम्हाला, मी तो मी ते जास्त खोलात जाऊन चौकशी पण नाही केली म्हटल्या. पण म्हणल्या ते शेजारी पण घर सोडून गेले, म्हणजे त्यांनी ते घरच विकलं म्हणल्या. तर तुम्हाला सांगू आणि आत्ता जे नंतर शेजारी आले म्हणल्या, इतके चांगले, इतके चांगले शेजारी माझ्या आल्यात. मला असं वाटतंय की माझ्या रक्ताच्या नात्यातलं कोणतरी जवळ राहायला आलेलं आहे आणि म मी बिनधास्त आता मुलीं मुलींकडं म्हणजे दुर्लक्ष करून जाऊ शकते, का तर त्यांच्या भरवशावर मी जाऊ शकते म्हणल्या. इतकं मला चांगल्या रीतीनं हे झालं म्हणल्या, शेजारी मिळाले, हे सगळं आईंच्या कृपेवर. म्हणून मग ताई म्हणतात, मग मी म्हटलं ना की फक्त पैसा, बाकीच्या सगळ्या गोष्टी, धन संपत्ती, मान सन्मान, बाकी सगळ्या गोष्टीच मिळाल्या म्हणजे कृपा झाली असं नाही. आईंची कृपा म्हणजे आपल्या भोवतालची माणसंसुद्धा चांगली असणं किंवा बाकीच्या गोष्टी ज्या आपण आपण म्हणतो ना मनाचं समाधान, ते मिळणं खूप महत्त्वाचं. तुम्हाला खरं सांगू म्हणतात, ह्या आई ज्या वेळेपासून माझ्या आयुष्यात आल्या त्यावेळेपासून मिस्टरांच्या आठवणी म्हणा, त्याच्यावर इतका माझं कंट्रोल यायला लागला. मी म्हणजे बारा महिने जे रडत राहायची, सारखं तेच तेच उकळत राहायची, ते त्या सगळ्या गोष्टी बंद पडल्या. इतकी मी मनानं समाधानी झाले. आणि बऱ्याच वेळेला मला स बऱ्याच जणांनी म्हणले की तू दुसरं लग्न कर. मला हे पण आली, स्थळं पण आली, मुली मुली होत्या, मुली असतानासुद्धा मला ॲक्सेप्ट करायला पण बरेच जण तयार होते. पण मला कधीच नाही वाटलं म्हणल्या की मी लग्न करावं. एवढी मनाची स एवढं मनाचं समाधान. म्हणजे एखाद्या लेडीजनं असा विचार केला असता की बाबा आपल्या सेफ्टीसाठी वगैरे असं, अशा दृष्टीने सुद्धा बऱ्याच जणांनी. पण मा ज्यावेळेपासून आई माझ्या आयुष्यात आल्या, मला कधीच वाटलं नाही म्हणल्या की मला कुठल्या सुरक्षिततेची गरज आहे, म्हणजे मी सु असुरक्षित आहे असं मला कधीच वाटलं नाही म्हणल्या. का तर माझ्या डोळ्यासमोर अशा घटना घडत गेल्या.
प्रत्येक गोष्टी प्रत्येकांचं हे सांगायला पाहिजे असं नाही म्हणत होत्या. हे जे त्या त्या बोलत होत्या ना त्याच्यावरूनच ओळखतंय की त्या खूप जास्त आईंच्या जवळ गेलेल्या आहेत. का तर म्हणजे आपण एखाद्या एखादी व्यक्ती वाईट असेल किंवा एखादी व्यक्ती खूप त्रासदायक असेल तरीसुद्धा त्या व्यक्तीचं खूप जास्त उलगडून चार चौघांना न सांगते न सांगणारी एखादी व्यक्ती असेल तर ती व्यक्ती खरंच जास्त गुरूंच्या मार्गात आलेली असते. तर त्यांनी बऱ्याच गोष्टी म्हणजे अशा थोड्या थोड्या सांगितल्या, पण असं आतून असं नाही सांगितलं की ही व्यक्ती इतकी इतकी अशी अशी होती, तशी तशी होती, असं नाही त्यांनी सांगितलं. त्यांनी फक्त आपल्याला अनुभव सांगायचा आहे म्हणून त्या हे केल्या. पण त्यांनी असं प्रत्येक गोष्ट असं आपण बारीक बारीक म्हणतो ना तसं असं त्यांनी एखाद्याचं कुचकटपणानं वगैरे अजिबात नाही सांगितलं. ते त्यांच्या बोलण्यातनं जाणवत होतं की त्या किती जास्त आईंच्या जवळ गेलेल्या आहेत. क का तर एखादी व्यक्ती कुचकटपणानं जे सांगते ते लक्ष लक्षात येते, आपण म्हणतो ना कुचकटपणानं बोललेलं लक्षात येते. तर ज्या ज्या व्यक्तींनी त्यांच्याबरोबर वाईट केलं त्यांच्याबद्दलसुद्धा त्या अगदी वाईट भा भावनेनं एकही शब्द त्या फोनवर बोलल्या असं मला जाणवलं नाही. त्यामुळं ना मी ओळखलं की खरंच ताई खूप जास्त आईंच्या मार्गात आलेल्या आहेत. आणि आठ वर्षात त्या म्हणतात माझी इतकी इतकी छान सेवा झालेली आहे, सेवा व्यवस्थित झालेली आहे, आईंनी जे नियम घालून दिलेले आहेत ते नियम मी फॉलो करते, ते नियम माझ्या मुली पाळतात, मी पाळते, त्यामुळं मला आता कुठल्याही गोष्टीची काळजी आणि टेन्शन घ्यायची गरज नाही असं म्हणत होत्या त्या. आणि मुली इतक्या माझ्या चांगल्या पद्धतीनं आता शिकायला लागल्यात, मुली मोठ्या व्हायला लागलेल्या आहेत, त्यामुळं मला आता इतकं मी माझ्या मुली इतक्या हुशार आहेत म्हणतात की मला त्यांच्या फ्युचरची अजिबात काळजी करायची गरज नाही. म्हणजे सगळ्याच क्षेत्रात त्या तशा हुशार आहेत म्हणतात. म्हणजे कुठं ब बौद्धिक म्हणा, शारीरिक म्हणा, कुठल्याही गो गोष्टीत त्या अगदी सक्षम आहेत म्हणतात. त्यामुळं मला कुठल्याही गोष्टीची आता काळजी करायची गरज नाही. आईंच्या मार्गात आल्यामुळं तर मला त्यांची अजिबातच काळजी करायची गरज नाही असं म्हणत होत्या ताई. आणि ताई म्हणत होत्या की मला आधी जी भीती वाटायची सारखी, म्हणजे मी बाहेर जाताना घाबरायची किंवा काही कुठल्याही काही गोष्टी करताना घाबरायची, तर त्या गोष्टीसुद्धा आईनी मार्गी लावल्या. मला आता ते म्हणजे मी खूप घाबरत होते म्हटल्या, तर ती भीती कमी झालेली मला स्वतःला आता जाणवते. त्याच्यानंतर मुली सक्षम होत आहेत त्यामुळं त्या गोष्टीची आईंनी काळजी घालवलेली आहे.
जे शेजारी पाजारी किंवा वाईट जी प्रवृत्तीची लोकं आजूबाजूला होती ती आईने आपसूक बाजूला नेलेली आहेत. ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे एक गुरूंची कृपा आहे म्हणतात. माझं आयुष्य खूप बेकार झालं असतं हे ह्या जर गोष्टी घडल्या नसत्या तर. खूप मी भीतीत आयुष्य जगले असते. मला आता कुठल्याही गोष्टीची भीती वाटत नाही, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे असं म्हणत होत्या ताई. तर असे छान छान अनुभव सगळ्यांना येऊ देत. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. श्री सद्गुरुनाथ महाराज की जय. परमपूज्य गुरुदेवता श्री कलावती माता की जय. जय राधे कृष्ण जय गोपाल कृष्ण. श्री गुरुदेव दत्त. ओम नमः शिवाय.